बबन पाणी होय का रे बाबा? लिवस पाणी आलं ना रे. अरे बाबा, धबी पूर्ण ना आला बेवसा. अरे बापरे, अरे रे रे, लिव पाणी आलं रे.
शिवलाल, ए शिवलाल, एसटी आली रे, एसटी एसटी आली.
आले मराय आणतो रे बाबा म्हणा इकडे एस टी. हा काय होशील ना म्हणा उतानी राजा, तिकडेच ठेव ना म्हणा तिकडे एस टी. काय काय म्याड आहे का रे ड्रायव्हर?
आले का असा अद्यापि पूर नाही आला का शिवलाले का? काय पूर होय का बे? अशी बरसात माया बिन मी आता अजून नाही पाहिले का बाप जाते बसून हा? काय काय पूर होय का बे? अरे बाप रे, पूर आला ना बे शिवल्या.
गावातले तर मेले, ठार मेले हो. खालचे तर म्हणलं नदीकाठचे तर पूर्णच ठार मेल्या. मासले होते ना, घे ना म्हणा, घ्या ना म्हणा आता. असं सरपंच लहान उड्या मारे, असं करतो तसं करतो आणि हे करतो आणि ते करतो, ठार गेला हो. इथून तिथून सोयाबीन गेलं. हा
मग तेच काय आपलं पाय ना, आपलं गेलेत ना का त्याच्याच गेले का आपले? म्हणजे काय काय वरचे खराटीतले असे म्हणजे का आपल्याला नाही का बाधा काही? आपले गेलेत ना त्याच्यात.
नाही ना बे, हे उड्या मारेत ना जराशी या बारीनं, आमचं सोयाबीन असं तसं हे न ते ना. आणि काल गेलं ना बय गेले, बयची वाकय गेले, बघा बोंबलत म्हणा या बसा ना ओला दुष्काळाने बघा बोंबलत म्हणा. हो कुणी जेव्हा माजले होते ते नाही रे.
एक पहिले अं, शिवल्या प- मोबाईल दे बरं, मोबाईल दे पहिले. मग बायकोला फोन लावते. माया बिन तर पंजाब सारखा जाते ना तिकडे मसाला होऊन माया बसा लागल बोंबलं. हो नदी काठीचा कोटा दे बरं, दे बरं. गावात होसाचं पाणी का गॅरंटी आहे का पाण्याची? इलेच पाणी आलं नाही दे. हो मा बायकोला सांगतो म्हणतो मसाला तिकडे नेऊन बांध म्हणतो, गा- गावात नेऊन बांध म्हणतो. हो दे, दे बरं मोबाईल दे बरं.
काय लोड घेत बेले का बबन तू? अबे कुटी तू या मसाडा आणि कुटी तू या कोटान, कुणीकडे त्या धाटीचं पाणी ले का? घाट धाटीचं पाणी गावात घुसणार आहे का? काय ले का तू ले का इपत्तऱ्यासारखं काम करते? नदीकाठचे नदीकाठ जातील. हा एवढं कुठं म्हणजे इकडे पाणी असलं म्हणजे आपल्या गावाकडे पाणी आहे का? काही बोला लावतले का तू? हळ मसाडा भसाडा कुठे काय काय काही असते का बे ते? कुठे गावात कुठे राहायला कोटा? हा ले का तू या कोट्यावर पाणी केलं तर गाव डुबतील का? तू या कोट्यावर पाणी जाते.
शिवलाल बाबा पाणी होय, पाण्यात काही अंत पा पाऊस नाही कोणा हो, पाणी अग्नी आणि वारं हो हवा या त्या तीन गोष्टीचा कोणा म्हणलं अंतच नाही पावा म्हणलं. तुला काय माहिती आहे बाबा? हो, एक साल म्हणलं बाप दादा बस ते आलता पूर होतं गेल त्या मसाला. तुला काय लट भेव लागते तरी बसून काही झाले की तुला बरं पहिले फोन लावून तू राजा लाव बरं ला. माझ्या मोबाईल चार्जिंग झाली म्हणून तुला म्हणलं लाव बरं फोन.
हॅलो हॅलो, अहो हॅलो, अहो कुठे हसो म्हणलं हॅलो.
हॅलो, अ, बोला ना हो, म्हणलं बोला ना. कु- कु- कुठे आहे म्हणलं तुम्ही, कुठे आहे?
येऊ लागलो मी. हे मांडलीच्या नदीला पूर आला का नाही होतं ते म्हणतात तर थांबेलो मी होते ते ये- ये- पूर आला तर मला काय गाडी घेऊन येता येऊन लागले ते पुरातून. अं, तर मग मी काय म्हणतो, पूर पाणी आलं का आपल्या गावाकडे?
अव काय म्हणलं बाप्पा, काय पूर होय का पाणी होय का म्हणलं? हे कितीच पाणी येऊ लागले इकडे बाप्पा म्हणलं. और पर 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 जसे गेले का नाही तुम्ही तसे तरी बसून पाणीच पाणी पाणी चालू आहे ना म्हणलं. ओ बाप्पा, काय पाणी होय का म्हणलं? हे लयच पाणी चालू आहे ना इकडे.
अरे तर त्या पोराले म्हणा मग तिकडे म्हणा जाणं म्हणा तिकडे कोट्याकडे जाऊन पाय म्हणा त्या पोराकडे मशीन गिशी बांधलेला आहे वगरून हे न ते पायदो म्हणा मग ते वगरू मी तसं सोडलं होतं पायटी हो तर पायदो म्हणा जाऊन पायदो म्हणा तिकडे मसाडाकडे जाऊन पाय म्हणा कोट्याकडे. हा तर काय घरी जागा तुम्ही का का कुठे कुठे आहेस तू?
काय बापा मी इकडे जाऊन मी इकडे गावात पाणी घुसलं म्हणलं हो, घरात पाणी घुसलं ना. आता मीच तर आता कोट्याकडे चालली होती तिकडे, पण ते लोक म्हणे तर जाऊ नका म्हणे तिकडे, हो लेच पाणी पाणी लय म्हणे, तुम्ही कोट्याकडे जाऊच नका म्हणे, जासाल म्हणे तिकडे वाहून.
हाय अहो लोकांचं काय करायचं आपल्याला व, आपण आपलं पाहा लागलं ना आपल्याला. खाटल्यावर घालतं का मग तिकडे? अरे बापा ते मसाला वाहून जातील ना, दोन तीन मसाला आहेत ना सत्तर सत्तर हजाराच्या, अहो, वाहून जातील ना बिचारे वगारू आहे ते. तू कुठ्याकडे जाऊन तर पाय, तू इकडे जाऊन तर पाय काय कंडिशन आहे ते. अहो ते मसाला घराकडे का आणत घे, गावात आण तू, हा बाहेर बांध खुट्याले का का- अशा जाऊ देतं का?
बरं बरं हो ठेवा ठेवा, जाते मी, हो चालली मी ते कोट्याकडे चालली आता, हो ठेवा फोन तुम्ही. अं, चालू बाई म्हणलं बापा, आता बाई हो, मी येतो म्हणलं बापा, हो तिकडे मसाला फसाडा आहे का बरोबर आहे त्याचं बी, आणि आता घरी असते तेच जातो तिथं, येतो म्हणलं बापा मसाला गिसाडा पाहतो, नसत मग बापा इकडे सोडून आणतो, घरी आणतो, हो दोन तीन मसाला आहेत ना बापा. अहो माय जाशील ना या पुरात वाहून कुणीकडे पता नाही लागणार ना, कुणीकडे गेली कुणीकडे त्या मसाला पायी, हा नदी काठी कोटा आहे तू या, जाशील ना म्हणलं तिकडे सगमावर मुकाड्यानं मरणं घरी काशाला चालले बापा तिकडे, लोक म्हणलं तिकडल्या गावात येऊ लागले तू का काय काय तिकडे जातं का? आय हो माय जाऊ नको ना मरशील ना. आता बाई आता मरो का काही हो म्हणलं बापा, हो मसाला आहे का, काय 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 करता मग बापा, गेला वाहून तर म- बसा लागल बापा, मी चालली. अव ये सुभद्रा, ए सुभद्रा, ए काय बापा लोकाले स्वतःच्या जीवाचं नाही होत बाबा, मराय मराय चालले तिकडे, जाय बापा ख कर ख खर काय बापा, काही खर बापा, हो गावात पाणी घुसलं कोट्यात घुसायचं राहिलं असेल का बाबा? बाबा शांताबाई पहा म्हणलं काय पाणी होय का काय होय म्हणलं बापा, हे घरात पाणी घुसलं बापा, मंदिराला पाणी टेकलं हिंगत मा इकून तर लयच घुसलं पाणी शांताबाई, ओ इकून पाय इकून पाय म्हणलं, इकून पाय पाणी किती किती घुसलं पाय. घुसणार आहे ना बापा, कलियुग होय ना हे. हा बापा लोकांचे पाप का कमी झाले का म्हणलं बापा, पाणी होय का म्हणलं हे बापा, अद्यापि पाणी पाहिलं नाही म्हणलं, एवढं पाणी होय म्हणलं बापा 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 बापा. अरे पाय व ते ते वगार वगार कोणाची होय ते आली ती तिकून वाहून. हो माय बा शांताबाई, अहो ते सुभद्रा बाजी वगार होय ते वगार वगार ते कोटा आहे नदी काठचा कोटा नाही का, तो तुला होईल वगार द्यायची. अरे बापा बापा माय बाई आता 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 कसं हो बापा, बापा मसाळ वाहून आल्या का काय सांगा बापा त्याच्या, बापा बापा हो हो माय त्याचीच होईन ती वगार. बापा शांताबाई अहो मी काय म्हणतो त्या भवन भाऊचा नंबर असेल तर मला फोन लावून सांगा ना म्हणलं, ते वगार चालली म्हणा तुमची वाहून म्हणा तिकडे, हा असेल असेल तर सांगा ना मला, फोन तर करा द्यायला. भवन भाऊचा नंबर थांब बाई, असला तर पाहतो आता मी. हो अहो शांताबाई शांताबाई शांताबाई, अहो हिंग ती हिंग ती त्याचीच होय माय चालली तिंग ती वाहून वाहून चालली हो शांताबाई, अहो लवकर लवकर लावा फोन फोन लवकर ती लवकर लावा म्हणलं. हॅलो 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 बबन बबन भाऊ का?
अ, बोला म्हणलं शांताबाई.
अरे बाबा बबन म्हणलं कुठे आहेस म्हणलं, ते तुपली कारोड आहे का वगार वगार होय का ते म्हणलं, मग वाहून चाललं म्हणलं तिंगा हो आम्हाला दिसू लागलं हिंगत, आम्ही मंदिरावर उभे आहो म्हणलं इकडे, तिंगा तर कारवड वाहून चालली होती मला आम्हाला दिसू लागली हो, म्हणून तुला फोन केला, तुझी कारवड माझ्या ओळखीची आहे म्हणून मी तुला फोन लावला बाबा हो, तिंगा ती धुई पेंडावून चालली म्हणलं बाबा तिकडे ते, हो आपल्या ते लाड इकडे चालली ते लवना लवनानं लवनानं हो.
अरे बापा रे जाती वाटते पाण्यातला पैसा पाण्यात जाती वाटते. अरे बाबा घर कुला कितीवर घेतली होती म्हैस पंधरा हजाराची. अरे बाबा अजून पैसे द्यायचे राहिले बाकी आहे. अरे बाबा अशीच जाती वाटते पैसे. हे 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 माई सुभद्री कुठे आहे? सुभद्री तिला सांगितलं होतं मी जाय म्हणून, तिकडे गेले नाही कधी?
काय सांगा बाबा तिथं काय आम्हाला माहित नाही, इकडे घरात पाणी घुसलं बाबा, आम्ही तिकडे वर आलो हिंगत पूर पाहिले, आता गावात पाणी घुसते का काय सांगा हो. आता ती कुणीकडे आहे तिला काय फोन करून सांगतं, ती वाहून जाईल ना बाबा, ते म्हैस गेले गेले पण तिले धरतं का वाहून तू, हा होता का काय आमचा फिट्ट का म्हणलं, हा तिला नको सांगून बाबा, तिथं ते पहिले लकलकी आहे तिथं पहिले जाऊन पडते ती.
कुठे धुई पेंडावर आहे का? अरे बाबा जा लागल मला. शिवलाल बाबा हे बरं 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 हिंगत शांताबाई हिंगत आलोच म्हणलं. हो, फक्त कुणीकडे जाते तेवढी ध्यान ठेवता, म्हणजे धुई पेंडावर जाते का इकडला आडीवर जाते, हा काय फक्त एवढं ध्यान ठेवता. हो कुठे अटकले फटकले ते सांगा. हो, बस हिंगत धकलोच मी इथून. हो आता पोरे हो काय हो येतोच मी आता घराकडे. चाल बरं शिवलाल, हो शिवलाल अटप चाल, मग चालली. हो शांताबाई फक्त ध्यान ठेवता कुणीकडे जाते त्या. हा हॅलो हॅलो हा बोला.
हॅलो, अहो कुठे आहो शांताराम भाऊ?
अरे राजा गावाकडे आहो. काय आहे? पाणी पाणी म्हणलं गावात घुसलं ना आमच्या, आता काय सांगा तुम्हाला, इतकं गावात घुसलं का नाही पाणी लयच ना हो.
हो ना हो ना, अहो, पाणी हो, अरे बाबा पाणी होय का होय? काय इकडे गल्लीत पाणी आहे राजा, आमच्या घरात घुसलं आलं पाणी, इतकं जोर मारू लागले पाणी. हा काय पाणी होय का हे? अ, लेंडीन धाटीन एकच झालं नाही, काही सांगता येतच नाही याचं.
आमच्या इकडे तेच परिस्थिती आहे. आता आम्हाला घराच्या बाहेर निघायला लागलं वाकाय घेऊन का आता पया लागला, आता काय सांगावे या पाण्याचा का खरं आहे का? गावात घुसायचं नाही पाणी का झालं एकदम तर उतारात इकडं नदीचं एक आणि त्या लवणाचं एक पाणी दोन, त्या नदीचं पाणी तीन, तिन्ही दांडावर पाणी एका दांडा झाल्यावर गावात घुसणार नाही तर काय करणार आहे, काय सांगता येतच नाही. बरं मी काय म्हणतो हे जरा ठेवा म्हणलं जरा प परिस्थिती आहे इकडे जराशी गंभीर. हो मी लावतो तुम्हाला शांततेत लावतो जरासा फोन मग पुढे. हो
ना हो ना, पा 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 लावा मग मला शांततेत फोन लावा एक हो.
अरे बापले, शांताराम भाऊ तिकून बा ठोकी राहिला, तिकून बा पाणी पाणी की पाणी किती आलं. बापा बाबा काय ठोकळ राहू दे. अरे बापले.
शांताराम क- कसं कसं करतं रे मा म्हणलं, हे पा गावात पाणी घुसलं आलं नाही. हा आता ते जरासं का नदीचं पाणी अजून आलं का नाही तर पूर्ण गावात पाणी घुसते हो. हे आपल्याला काय अलर्ट राहावं लागलं हो. तहसीलदाराला इकडे तिकडे फोन लावून दे. हो, ते कोणती टीम असते ना वाटते ते बचाव बचाव टीम, हो एन टी आरची का कोणती, हो ते बोलाव बाबा. नाही तर काही खरं नाही आपल्या गावाचं हो. आहे ते गावात वाहून जातील पूर्ण. काही ना काही समजा फोन घेऊन लाव बा आता हो, बचाव स्पर्धा म्हणून काही ना काही.
ना त्या येले सरपंचाला फोन लावा लागल, सरपंचाला म्हणा लागल तहसीलदाराला फोन लावा बोल म्हण बा. हा हे आता असं गावात पाणी घुसल्यावर मरतील ना लोक, पाहा लागल हो.
ओ शांताराम शांताराम तिथे किती काकू काकू चालली ते पा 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 कुणीकडे चालली ते पाहून पा.
ओ बाई म्हणलं कु- कुठे चालली ते मरशील ना म्हणलं, तिकडे काय चालली तू? हा तिकडे नदीला पूर आहे ना बिचारे, जाशील ना भाऊ, तिकडे कुणीकडे चालली?
जाऊ द्या म्हणलं बाबा, जाऊ द्या म्हणलं. हो ते म्हणलं बा, म्हशी म्हशी चालल्या मा तिकडे वाहून. अरे बाबा मा म्हशी चालल्या रे बाबा वाहून, आताच घेतल्या होत्या परवा दिवशी शनिवारी चालल्या रे बाबा ते वाहून. मी चालली म्हणलं बाबा गोट्याकडे चालली, गोट्याकडे.
अरे तर का मरतं का मग बाई हो तू तिकडे जाऊन? हा काय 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 म्हशी बाई का जीव देतं का म्हणलं?
आई बाबा तुम्हाला काय माहिती माझ्यावर कसं आहे ते, मा- मा- मला भाकर ते खाऊ सुद्धा होती रे बाबा. ते म्हशी गेला ना बा जीव जाईल म्हणलं. अरे यार मी चालली म्हणलं, म्हैस आणायला होय. हो मी जातो, तुम्हाला यायचं का बाई म्हैस आणू लागायला? चाल चाल चला, नाही तर मी चालली. हो.
अरे तर जाऊ ना मग, थांबा ना मग. काय काय एवढ्या पाण्यात मरता का? ते तुमच्या कोट्यात कुठे पाणी घुसते? पाण्या घुसत तिकडे. हो लय दूर आहे ते तुमचा कोटा. हा पाण्या घुसत तुमच्या कोट्याकडे जा मुकाट्या घरी हो, आम्ही जातो तिकडे.
अरे बाबा कोणी कोणा येणार ते मला माहित पाहा लागते हो. मी तर चालली बाबा मरो कारा हो का काही हो बाबा हो, मी तर चालली बाई म्हैस आणायला हो.
ओ बाई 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 थांब ना हो बाई बाई माय बिंद बाईला काय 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 समजत नाही रे बाबा, काय काय मा जीव असला तर ले का ते मसाळाले बाय गेली बा बाई जातीकडे.
शांताराम चाल बरं हो, चाल. ती बाई का हो हो जरा डोक्यात डाऊट आहे बरं ती बाई. हो काही सांगतात नाही मला त्या बाईचं. जाईल का ते म्हैस हारायले जाईल तिकडे वाहून. हो चाल बरं, चाल चाल चाल. आणा लागला आपल्याला दिले माबीने नसलं ते त्या बबण्याला काही अक्कल नाही ना. बायकोला सांगा पुरतच ते आधीच ते का जी वटे खुशी आहे तिला माहित आहे ना. चाल बरं.
हो चला हो चला चला लवकर, ती बाई जायची ना भाऊन.
बाबा बाई गेली. अ बाई काय जाते वया मरायले बाई बाई मरते बाबा बाई काय बा म्हशीसाठी बाई. अरे बाई गेली, बाई गेली जगण्या बाई डुबली डुबली डुबली. हो सुभद्रा बाई डुबली. बाबा माय म्हशी माय माय म्हशी बाबा माय म्हशी माय म्हशी चालली बाबा म्हशी गेली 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 बाई डुबली.
त्या बाईला कोणच सांगायला जायचं काय मरते अ, सुभद्रा बाई बा वापस ये ना. ए झापरे काट कायलेच गेलं असेल हे कायले येईल मोठेपणा हिरोपंती करायले. अरे बाबा ए ये भुसण्या भुसण्या अ, भुसण्या बाबाचे रे भुसण्या बाबा ए भुसण्या भुसण्या मरशी रे भुसण्या ए भुसण्या भुसण्या ए भुसण्या.
बाहेर वा, बाहेर वा तुम्ही. हो सुभद्रा मावशी बाहेर वा, बाहेर बाहेर वा तुम्ही, इकडे नका लागू. हो म्हशी आणतो आम्ही, बाहेर वा.
माय म्हशी गेली रे माय म्हशी माय म्हशी म्हशी
अ, भूषण आते इकडे, आते आते आते.
गेले हो माय माय म्हशी गेले हो. आता ते काय म्हणतील हो? अरे बापा रे बापा रे बाबा सत्तर सत्तर हजाराच्या म्हशी होत्या रे. अरे बाबा अरे बाबा म्हशी राहिले रे त्याची रे. अरे आता काय करावं? अरे बाबा रे.
अरे काकू काका मरता का त्या पाण्यात जाऊन? हा म्हशी आज नाही उद्या घेता येईल. तू जीव येते का तुम्हाला एवढा गेल्यावर? आज असाल म्हणलं काय आमच्या तुम्हाला कोणी सांगलं त्याच्या जायचं पाण्यात?
बाबा त्याचा पण जीवच आहे ना मसाडाचा. हा, ते का बिनजीवाचे आहेत का? अरे बाबा पोरच्या लेकरासारखं वागलं होतं त्या मसाडाले. हा, अरे कसं झालं बाबा? अरे कसं पाणी घुसलं? अरे बाबा रे.